नमस्कार, मी अतुल प्रभू. तर अर्धो म्हणता भाळा लावला आणि या पोरांनी, येतस का? म्हटलं ठीक आहे, जाऊया चल. तर गाडी लावली रोडच्या बाजूक आणि आम्ही असे इलाव, कारण जय आम्ही भाळा लावणार आहोत, जाळा लावणार आहोत, तर जरा रस्त्यापासून लय लांब हा. तर हे पॉईंट आहेत चिंगूळ प्रकल्प. आणि ही त्यांची ह्या साईड काही बघा, ही त्यांची केबिन होती, म्हणजे चिंगूळ प्रकल्पाचा जो ओनर होतो त्याची. तर ह्याना जरा असं सावकाश जावचा लागता, पायाखाली बघिता, कारण आता कोण बघूक नसतं, त्याच्यामुळं जरा पॉईंटची हालत खराब झाला. हे नारळ पडतात, वाहून जातात, अर्धे कुर्ल्यांका येतात, मावरांका येतात, ते हे करतात, घेऊन जातात किंवा फोडून खातात भूक लागली असली तर. तर अर्धे पोर पुढे गेलेले आहेत आणि आम्ही आता मागणा जाता. अवधो आमची वाट बघित होतो. त्यांना आधीच सांगितलं की आता जाताना जाळा घेतोय, येताना घेणार नाही जाळा, कारण येताना कसा वला असतं, त्यामुळं जड लागता आणि घाण पण लागता कपड्यांका. आणि ही बाजूसून झाडं असतात, त्यांका जाम लहान काटे असतात, पण ते करंदीच्या काट्यांपेक्षा बेकार लागतात आणि अडकले असले तर पूर्ण चामडी अशी सोलीत घेऊन जातात मागे. हे बघा, ह्यो माका वाटतं हां, ह्यो लास्ट नंबर पॉईंट हा आणि त्याच्या बाजूका 5 ते 6 तिकडे माझ्या उजव्या साईड का. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनल का. तर ही बाजूसून तर त्या
ही अशी बाजूसून चरी गेली हा. इकडे आम्ही रात्रीचे येऊन पागली टाकतो कुर्ल्यांसाठी.
कुर्ल्यांका ते पागली टाकतो आणि त्याच चरीतना पाणी इकडे पॉईंटमध्ये पण येतं.
काटेर हा, त्याच्यामुळे जरा चलूका जमत नाही.
तोपर्यंत हे पोर पुढे इलेले होते, सगळ्या पोरांची वाट बघिता.
हे बघा, ह्याचे जे काटे आहेत ना, आपल्या करवंदीच्या काटेपेक्षा पण बेकार लागतात.
हे बघा, ही मगाशी बोलले ही काटेरी झाडं जाऊया.
अरे बाप रे माझ्या.
सगळेजण थांबलेत. आणि ह्यो आमचो मुंबईवालो विशाल प्रभू.
आणि हे आमचे
नमस्कार.
बॉडी बिल्डर आहेत.
काय म्हणता बाकी, बरा?
पोझिंगमध्ये उतारतात ते पण इले आहेत.
तर ह्यो पोझिंगमध्ये
बाळ्या का? नमस्कार. तर हे सगळी पलटण उतारलेली आहे. हे एवढेच पोर, बाकीचे काय गेले? हे दोन आमचे मॅनेजर आहेत, प्रणय प्रभू आणि श्रेयस प्रभू. हे जे काय करतील ते आपली मेन असा पिळवाट. तर ओ सगळी आणा. हाय कर.
तर हयसून आता ह्या काटेरी झाडातना उतरून जावचा. हय चिखल नाही, पण पुढे चिखल मरणाचो हा. चलूक होईत नाही. दाखवीन तुमका मी आता पुढे गेल्यावर.
गोट्या सांग काहीतरी मला.
तर मित्रांनो, ही अशी जागा ज्याच्यामुळे एक काय म्हणतात आपला एक आनंद भेटता.
नको ते. हा. हा. हा.
या जागेला आमका किती वर्षा म्हावरा दिला ना.
अच्छा.
या निसर्गान तरी.
हा, इकडे बघून बोल.
ह्यो चिखल जो हा तो आमच्या एक देव माणूस सारखो हा.
हा. अच्छा. हे मागच्या टायमाचा शेरव्याचा सांगायचा.
चला तुमका त्या टायमिंग जवळजवळ आमका 15 शेरवे भेटले होते.
हा, आणि हा.
24 तामटा होती. जवळजवळ 3 घमेला म्हावरा होता, चांगला होता.
अच्छा. हा, आणि किती जाण होतास?
तरी 9-10 होता आम्ही.
हा.
चांगले एन्जॉय केला, मस्ती करता.
हा.
तर मी रात्री बघू शकणारच आहात.
हा.
चला आता पुढे व्हावा.
पण इकडे मजा येतात तशी, त्या पोयता येतात तशी.
खूप मजा म्हणजे रात्री एकदम एकदम हॉरर मूवी सारखा होता एकदम रात्री.
हा काय?
मग
आणि चिखलान कोणाका रडवला होतास?
ते चिखला रात्री तुम्ही ना रात्री बघणारच आहात. तुमका आता काय सांगून उपयोग नाही.
हा.
या रात्री बघा कसे पोर एकामेका चिखला मारतात ते, पण कोणा काय होत नाही.
हा. हा.
हे सगळी या खायच्या खालच्या देवाची कृपा.
अच्छा. मग रात्रभर झोपत नाही?
नाही झोपत, पूर्वे पकडीत असतो, काय ना काय करीत असतो.
बंडू तू सांग काहीतरी. हे इकडे कुर्ल्यांका पण येतात ना? होय ना रे? तर ह्यो आमचं मुंबई आलो.
First time.
<laughs> First time इलो खाजना आता पोयता मच्छी हे करू का?
पहिलं तो अंगठो तोडून घेतलाय.
<laughs> हे अजून किती लांब हा?
5-10 मिनिटात, 5 मिनिटात.
5 मिनिटं. म्हणजे पायांची भजी झाली हे काटे लागून.
अरे एक दिवस दुखतात, नंतर असं वाटतं लाईफ एन्जॉय केली वाटतं.
लाईफ एन्जॉय केली वाटता.
मावरा भेटला.
म्हावरा भेटला तर, नाही भेटला तर मजा आला.
अरे पण ते पोरांना मजा असता.
मजा ती पण बरोबर हा म्हणतस रे तू.
मित्रांनो, तुम्ही ह्या जेवढा जंगल बघू शकता तेव्हा रात्री आम्ही थंय ना ह्या आव तू झाला रात्री तेव्हा एवढं पाणी असणार, एवढी फिलिंग बेकार असता ना.
हा. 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 हा काय? हा.
तसे काय आम्ही आर्मीचे वाटतो, खांद्यात हातात काठी घेऊन कमांडो, डोक्यात तवया बांधून मोठं मासो बिसो इलो तर एकदम अशी फिलिंग वाटत ना जसे की आम्ही कमांडो पेक्षा भारी आहोत.
हा. कमांडो. हा. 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 हा.
काय सांगू तुमका आता.
आणि गांधीजी गेले होते मिठाचा सत्याग्रह करू का, आणि आमचं मुंबईवालो विशाल मावऱ्याचा सत्याग्रह करूक चाललो. फर्स्ट टाइम त्याच्या लाईफमधली ही मजा घेऊ गेलो होतो. काटे लागले रे. तर फायनली आम्ही इला आता चांगल्या वाटे का. हे बघा पुढे जाऊन पोचलेत तिकडे.
तर मित्रांनो, ही तुम्ही जागा बघू शकता. तुमका हा एक जागा दिसत नाही, ही अशी जागा जर रात्री चोर पोलीस खेळतो आम्ही.
चोर पोलीस रात्रीचे?
म्हणजे काय रे, चिखल ह्यो मातीतलो ना, तकडेन चार पोर, अकडेन चार पोर, हे निश्चय चिखल फेक करतात.
हा. हा. हा.
आणि हो एकदा रात्री डुक्कर बिक्कर त्या पाण्यातच कमरेवढा पाणी उतार, डुक्कर बिक्कर काय काय सांगू तुमका आता, मजाच वेगळी असते तुझी.
हा. हा. <laughs> आणि डुकरांका बिवून पळ कोण मारत होते रे?
हे काय विचार नको, त्यांका अर्ध्यांक वाटलो वाघ हा, अर्ध्यांक वाटला भालू हा.
हा हा, म्हणजे हा, म्हणजे आवाज ऐकून, म्हणजे काहीतरी पाण्याचा आवाज ऐकून.
आवाज ऐकून आमच्याकडे कोलो होतो, पण काय नाही, कोलो होतो काय बोलणार.
हा, कोल्हो होतो. <laughs> कोल्हा का तुम्ही वाघ समजलास आणि पळ मारूक लागला झोपेत ना उठून, काय बोलणार.
हे बघा त्याला हा
तरी बघा ही अशी सुरुवात केला नाही आम्ही येऊच्या आधीच झाडा टाकला नाही. इकडे काय जास्त लोकांची गरज नाही लागत, तरी पण हौशेसाठी सगळेजण येतात. मावरा चार चार काय भेटला तर चार चार वाटून घेतात. हे आऊत ह्या केलास ना तर ह्यो पण एक आमचं मुंबईवालो हा, पण ह्यो नेहमी भाड्या का असता. <laughs> हे चेक केलास काय फाटलेला काय बघितलास काय?
जरा फाटलेला आहे.
मग ते धागे नाही आणला शिवू का?
हे बघ
जा घेऊन जा पुढे जरा.
पोर हे मावऱ्यासाठी कमीच येतात, एक मजा भेटता म्हणून मजा करू घेतात तिकडे, होय ना गोट्या?
म्हणजे का
त्याच्यावरच ठेव.
एका का बोलतो मला पागत वाटता.
तर पोरांनी आता खूट मारू का आणि जाळा घेऊ का सुरुवात केला नाही हा. आता त्यांची जी काय प्रोसेस असतात ती आता चालू होईल. आणि यो रुगो आमचो हा तरी बघा या अशा प्रकारे खूट तर मारून झालं, कारण मी लेट इले त्याच्यामुळं ते दाखवूक भेटले नाही तुमका.
हे जलामलेला पोर का हिला? तू कधी उतारणार? कोण चंपूला आयला भाटेश पण हा. हे असे खूट लावतात तिकडे समोर, आणि नंतर मग त्या जाळा तिकडे बाहेर जा बघितलास तर जाळा इकडे खाली चिखलात रुतवणार, चिखल त्याच्यावर टाकणार, आणि जेव्हा पाणी रात्री भरता शांत होता आणि नंतर परत सुकती लागता तेव्हा मग त्या उचलणार. जर रात्री मोबाईलमध्ये दिसत असाल तर मी नक्कीच दाखवीन. येणार होय रे,
भाट रात्री नाही, भाट आता अंडी घाल.
मुंबईवाले काहीतरी सांगा.
पोच बीच देऊ सांगते का?
हा अच्छा. <laughs> कायच्या पायाचो? पायाचो अंगठो गेलो हा म्हणता. येल
चला बघा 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 बघा, लवकर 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 लवकर.
टायमिंग, हा Timing timing.
झाला
माका काय धुतर घेतला.
तर सुरुवात झाली हा इकडे. आता हे खाली रुपवणार. हे बघा गोट्या, सुरुवात कर.
थांब जरा बसूया.
आय, पडली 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 पडली. आता पडली असती डोक्यावर, सायला तुझ्या डोक्यावर पडली असती.
एक गोल ठावी अशी.
सायलो बडाकलो.
अजून किती बाहेर?
अजून मोठा मार मार.
ह्या मोठा
मग
त्या बंडूचा काय त्या डोका चालू आई धावडा सांगलंय का?
मग तिकडे जास्त रवा.
अरे लांब जाऊन दे तिकडे पुढे उंची हवा आपण.
सुरुवात केला नाही. सायलो बडाकलो, सायलो बडाकलो. काटरायला मेला सगळ्यांची साला काढून टाकीत अंगाक लागला असला तर कोणाच्या.
सोडू नको. मी काय सांगलं उद्या तुका? एवढा?
ह्यो माशांचो मित्र पियुष प्रभू, ह्यो बघा सगळा ताण बिन पाण्याचा सगळा त्याका माहिती, मावरा किती चढला असला किती नाही या सगळा एका विचारून घेऊचा.
पुढे एक तो काढून टाक पुढचो. पुढे एक तुकडे बंडू, ए बंडू पुढे एक तुकडो जोडलंस ना, मग तो काढून टाकला. जा, जा, ए.
बडबड जास्त आणि काम कमी. ह्यो मॅनेजर पियुष प्रभू सांगता. ए पियुष सांग सगळ्यांका लवकर, मेला पाणी वर येत परत. हा ओके. मस्ती चालू आहे थोडीफार पोरांची. आणि इकडे जास्त ते म्हावरासाठी कमी आणि मस्ती करूकच जास्त येतात. विचार तर तो चालू आहे.
ए, जा वर जा. ए, जा कोणता वर जा दाखवतोय. वर जा, चला, जा.
हम्म?
अरे हाय मळशी गाडी थंय जाते, हाणू पळतो.
काय माहिती.
पाण्याचं घेऊन या बुडकून बुडकून.
हे काय चालले ते गोट्या?
तर हे आता अर्धे जण वर चालले धोंडे आणू का, म्हणजे खालच्या दाताळीवर धोंडे ठेवूचे लागतात आणि वर मग चिखल ठेवूचो लागतं.
हैदर नाही आहेत खाली धोंडे? होय ना, इकडे गेला ना चड्डेत टाक त्याच्या ही लोगी. हा चुम्मा घेऊन टाक, मावऱ्याक घेऊन ये म्हणून जा, बोलावून घेऊन ये. हा हा ओके.
वरचा मावरा काय फिरता तुका आता वर
<laughs>
तर हे गोट्याचं मॅनेजमेंट चालू आहे. दोघांका सांगता चांगला बसवा व्यवस्थित.
गॅप गॅप ठेवतो. तू वर, तू वर, तू.
ह्यांची मस्ती चालू आहे बघा समोरच, एकमेकाचे चिखल मारतात. <laughs> ह्या दोघांच्या काहीतरी सिक्रेट विषय चालू होते, दोघा दोघात बोलले आणि काहीतरी हसले.
माका राहण्याच्या हातात नाही रे. अरे सपका लवकर. अर्धू तिला तिकडे तुमची मारी.
हे इकडनं वरनं चौघेजण येतात, ते आता दगड घेऊन येतात, धोंडे घेऊन येतात त्या खालच्या दाताळीवर ठेवूसाठी. तर आता थोड्या वेळानं भरती चालू होईल, तर त्या भरतीच्या आधी आमका या सगळा आऊत बसवून वर निघोचा. तर आता हे सगळे जेवण वगैरे येणार रात्री, आणि जेव्हा पाणी थांबात तेव्हा मग ते जाळा उचलणार. <laughs> तर ह्यो बघा, ह्यो थंय चिखल मारणार असता म्हणून तो कसो बसो त्या बांबूवरनं वर चढलो.
सायल्या बोंबाट त्यांका, ए सायल्या बोंबाट त्यांका, ते बघ मस्करी करतात ते बघ. येले. काय होता आता, काय होता? मांजरा खुश होत आज, मांजरा खुश होत.
खाली ठेवी तुला.
अर्धो फेक रे तो, ह्यो खूट फेक. तर अशा प्रकारे ह्या असा सगळा बसून झालेला, ह्यो असं चिखल टाकतात त्याच्यावर, मग रात्री उचलताना आता इझी उठो गावा म्हणून.
अरे तो आडवा तो दी मेले.
बोला आता काय ता.
चल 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 लवकर, चल चल लवकर चल.
मेला.
अरे तो पडात.
बाकी काय नाही, मोबाईल पडता नाही. माका अर्धू धरू नको, माका धरू नको.
काय राहणार पण तू? आणि कलीच्या मारूया चांगलं डिप्पा.
नंतर मारा.
आधी माका जाऊ द्या पुढे मी याला.
ही चिखलाची बॉडी आहे.
बॉडीचा कलर काय पोरांनी त्याच्या केला नाही बघा, चिखल मारून मारून.
देवगडची बॉडी.
देवगडची बॉडी हा, I love देवगडवाली.
आपलो देवगड आता.
आपलो देवगड, हा आपलो देवगड, सॉरी.
आता चिखल body. Brand is brand.
Brand is brand. आता खायचे तरी का आहे त्या?
आता या बघ.
अरे हाय ना, जाऊ वाटा काय पण इकडनं, या साईडने, तिकडनं आला ना. चल विशाल.
नको, पुढे जाऊन काय फायदा नाही, चिखल येतं.
किती? <laughs> नाही, तिकडे नको, इकडे जाऊया आपण. जाऊया, चल चल. आहे तेवढे हत ना पोर, गप गप्पनी चल, बॉम्ब करू नको.
चल, चांगलं आहे त्या वाटेल उगी भुतुरीला.
ताच अर्धू का सांगत होते, अर्धू म्हणतात चल म्हणताय ते.
बापूस मी मगाशी.
सगळं झालेल्या आणि रात्री काय व्हिडिओ करूक भेटले नाही, कारण अमावस्येचा ताण होता, म्हणजे पाणी जास्त भरलेला होता, त्याच्यामुळं मी तिकडे आतमध्ये मोबाईल घेऊन जाऊ शकलो नाही. तर ह्या एवढा म्हावरा भेटला ह्या टायमाक, मोठा असा म्हणण्यासारखा काय नाही भेटला, नाही तर नेहमी मोठा काहीतरी भेटतं का. तर ह्या आता सगळा सॉर्ट करणार, म्हणजे मोठा, त्याच्यापेक्षा थोडा छोटा, त्याच्यापेक्षा छोटा, असा सॉर्ट करणार सगळीकडे वेगवेगळ्या. आणि त्याच्यानंतर जेवढे जण असतील तेवढे सगळे मेंबर मोजणार आणि त्यांचे मग असे वाटे काढणार.
हे रानची मिळते, कापरे मिळते.
हे पण मॉपिले होते ना काय ते हे?
अरे त्या अतुलाचा भांडा गाव एकान तिकडे भांडा गाव पुढे. अरे कशा घाटी काय बाजू टाकले, गुंजवले बाजू, तू मोठी बाजू, हे तू गुंजलं तू.
17-18 काहीतरी पोर, 17-18.
18 त्याचा आता आउट किरणाची रापण आणि काय हा?
थांब थांब थांब.
हा बरोबर, तो पण दाखव.
मोठे मागून त्यांनी सर्व दाखव. मित्र इलो नाही.
बरोबर शेजारी.
टकले आना की जय. हा लोके, हा तो पण धर.
हे बारके काढ नको, मोठे मोठे काढायचे आता.
तर अशा प्रकारे सगळ्यांचे वाटे काढलेले आहेत आणि आता सगळेजण प्रत्येकजण नावानुसार एक एक जण एक एक वाटो उचलते. तर भेटूया परत पुढच्या व्हिडिओचा. तोपर्यंत तुम्ही बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सांगतोय, जरा सपोर्ट करा. हाय, भारी हिमार लागता की हां करा चाल.
गुंतवले म्हणून पुढे.
हा आमचा म्हावरा वाटणारा स्पेशल.
कोण यो श्रेयू? हां.
अट्टल.
आजच करू लावा, आता हे घे.